शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 16 मे, वार गुरुवार. आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण फक्त व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज तुम्हाला याच चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूया ठळक बातम्या. हापूसला केशरचा पर्याय, बदाम खातोय भाव. सध्याची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर हापूसला आता केशरचा पर्याय पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला बाजारात जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त बदामी आंबा जे आहे ते भाव खात आहे. निर्यात बंदी उठल्याने कांदा उत्पादकांना दिलासा, 700 रुपयांची झाली वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा निर्यात बंदी आता उठलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर 700 रुपयांची कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. एकंदरीत पाहायला गेलं तर मागच्या काही दिवसापूर्वी कांद्याचे दर खूपच कमी होते, परंतु पुन्हा एकदा चांगली वाढ होत आहे. सोयाबीन बियाण्यांच्या भावात वाढ, शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन बियाण्यांमध्ये आता वाढ झालेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी काहीशी वाढ जास्त पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता जे आहे ते शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत असल्याची स्थिती आहे. यावर्षी दुष्काळी देखील आपल्याला परिस्थिती गेल्या वर्षी पाहायला मिळाली होती, परंतु यावर्षी चांगला मान्सून जे आहे ते बरसणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांचा मिरची लागवडीवर भर. सध्या पाहायला गेलं तर अत्याधुनिक पद्धतीने होत आहे मिरचीची लागवड. एकंदरीत पाहायला गेलं तर यावेळेस आता शेतकऱ्यांच्या मिरचीच्या लागवडीवर भर पाहायला मिळत आहे. मागील काही दिवसांपासून मिरचीचे दर आपल्याला कमी जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी बाजारामध्ये वाढ होत आहे तर काही ठिकाणी घसरण देखील मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्याची स्थिती राज्यात दिसून येत आहे. तरी पण सध्या स्थितीला शेतकऱ्यांचा मिरची लागवडीवर आपल्याला राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेणखत टाकण्यास प्राधान्य. सध्या जर पाहायला गेलं तर शेणखत टाकण्यास चांगले प्राधान्य मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता रासायनिक खतापेक्षा चांगले खत जर पाहायला गेलं तर ते खत म्हणजे शेणखत. सध्या जर पाहायला गेलं तर जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आपल्याला जे आहे ते विविध प्रकारे शेतकरी शेणखत टाकण्यास जे आहे ते आता चांगल्या प्रमाणामध्ये प्राधान्य देत आहेत. यामुळे पिकांना चांगला आधार देखील मिळत आहे. 875 कोटी पीक कर्जाचे उद्दिष्ट, राष्ट्रीयकृत बँकांच्या आडमुठेपणा. सध्या पाहायला गेलं तर वाटपात सहकारी बँकांची आघाडी, शेतकऱ्यांची पीक कर्जासाठी धावपळ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला 875 कोटी पीक कर्जाचे उद्दिष्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. राष्ट्रीयकृत बँकांचा जे आहे ते आडमुठेपणा आपल्याला दिसून येत आहे. सध्या शेतकऱ्यांची पीक कर्जासाठी राज्यभरामध्ये धावपळ सुरू असल्याची स्थिती आपल्याला दिसून येत आहे.
वंचित शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल. आता वंचित जे शेतकरी पीक विम्यापासून राहिलेले आहेत त्यांना आता पीक विमा मिळणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये लवकरच पीक विम्याचे पैसे देखील जमा होणार आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप रब्बी हंगामामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत जी आहे ती देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. मान्सूनपूर्व शेती कामात शेतकरी व्यस्त. खरीप हंगाम, खते व बियाण्यांच्या वाढत्या किमतीमुळे शेतकऱ्यांना तेवढीच आहे चिंता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मान्सूनपूर्व शेती कामे जे आहे ते शेतकरी त्यामध्ये आता व्यस्त पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खरीप हंगाम, खते व बियाण्यांच्या वाढत्या किमतीमुळे शेतकरी चिंतेत पाहायला मिळत आहेत. परंतु यावर्षी चांगला मान्सून असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. उन्हाळी पिकाची हवा गेली, 32%च राहिले क्षेत्र, 1,500 हेक्टरवरच पेर, खरीपासाठी पाऊस महत्त्वाचा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला भुईमुग 1124 तर मका 413 हेक्टरवर आपल्याला दिसून येत आहे. उन्हाळी सोयाबीन 1600 वरून 14 हेक्टरवरच थेट आलेले आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता उन्हाळी पिकाची हवा गेली असल्याची स्थिती दिसून येत आहे. राज्यामध्ये फक्त 32% क्षेत्र आता राहिलेले आहे. 3 महिन्यांतील नुकसानीपोटी मदतीसाठी हवेत 21.32 कोटी. जिल्हा प्रशासनाच्या विभागीय स्तरावर अहवाल, निधीची मागणी, शेतकऱ्यांना लवकरच देण्याचे आवाहन. आता जर अशी मदत देण्यात आली तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये देखील येण्याची शक्यता आहे. PM किसान नमो शेतकरी हप्ता शेतकऱ्यांना मिळणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. कारण आता सध्या निवडणूक व आचारसंहिता असल्यामुळे सरकारला कोणता देखील निर्णय घेता येत नाहीये. परंतु आता पुढील महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी आपल्याला पाहायला मिळू शकते. सध्या जिल्हा प्रशासनाच्या विभागीय स्तरावर अहवाल आपल्याला पाहायला मिळत आहे. पाणी पातळी कमी झाल्याने जनकोटात ऊस क्षेत्र घटले, शेतकऱ्यांनी खोडवा ऊसही काढला मोडीत. अशी परिस्थिती आपल्याला जी आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात मराठवाडा, विदर्भामध्ये देखील तसेच पश्चिम महाराष्ट्रात मधल्या देखील भागामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर त्याचे मेन कारण म्हणजे आपल्याला गेल्या वर्षी दुष्काळी स्थिती पाहायला मिळालेली होती. त्यामुळे पाणी पातळी जी आहे ती यावेळेस आता उन्हाळ्यामध्ये खूपच खालावलेली आहे. त्यामुळे जर पाहायला गेलं तर राज्यातील विविध भागामध्ये ऊसाचे क्षेत्र जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये घटलेले आहे.
eKYC साठी शेतकऱ्यांची लूट. आता जर पाहायला गेलं तर शेतकरी eKYC कडे आता जास्त लक्ष देत आहेत, कारण मागील काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी PM किसानचा हप्ता मिळालेला नव्हता, परंतु आता eKYC शेतकऱ्यांनी केले असले तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबरच आहे, कारण सरकार आता पुढील महिन्यामध्ये PM किसानचा हप्ता देखील देण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शेतकरी eKYC कडे जास्त लक्ष देत आहेत, परंतु eKYC साठी शेतकऱ्यांची लूट देखील होत असल्याची स्थिती दिसून येत आहे. अर्धा उन्हाळा संपण्याच्या मार्गावर, मात्र कांद्याचे दर अजूनही कायमच. आता जर पाहायला गेलं तर उन्हाळा आता संपण्याच्या मार्गावर आलेला आहे. काही ठिकाणी निर्यात बंदी हटवल्यामुळे दर देखील वाढलेले आहेत, परंतु राज्यातील काही बाजार समित्या अशा देखील आहेत की त्या ठिकाणी उन्हाळा संपण्याच्या मार्गावर आता आलेला आहे, परंतु कांद्याचे दर अजून देखील कायमच असल्याची स्थिती आहे. म्हणजे कांद्याला 1700 ते 1800 रुपयांपर्यंत दर मिळत आहे, अशी स्थिती आपल्याला काही बाजार समित्यामध्ये पाहायला मिळत आहे. तर काही बाजार समित्यामध्ये कांद्याला चक्क 1300 ते 1400 रुपयांपर्यंतच भाव मिळत आहे. शेतकऱ्यांना जे आहे ती चांगल्या दराची अपेक्षा पाहायला मिळत आहे. तरी निर्यात बंदी हटल्यामुळे शेतकऱ्यांसाठी काही दिलासादायक बातमी आहे. सोयाबीन आवक 13,000 क्विंटलवर, दर मात्र स्थिरच. खरीपाची तयारी, दरवाढीच्या अपेक्षेने साठवणूक केल्याने शेतकऱ्यांचा हिरमोड. प्रति क्विंटल 4500 रुपयांचा भाव. खते बियाणांसह पेरणीची देखील काळजी. जर आता पाहायला गेलं तर सोयाबीनची आवक 13,000 क्विंटलवर आलेली आहे. सध्या स्थितीला एकंदरीत चित्र आपण पाहायला गेलं तर सोयाबीनला दर खूपच कमी भेटत आहे. दर मात्र स्थिरच असल्याची स्थिती राज्यभरात आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आता खरीपाची तयारी होत आहे. दरवाढीच्या अपेक्षेने साठवणूक केलेल्या शेतकऱ्यांचा हिरमोड होत असल्याची स्थिती आहे. प्रति क्विंटल जर सोयाबीनचा दर पाहायला गेला तर काही ठिकाणी 4500 ते काही ठिकाणी 4600 रुपयांपर्यंत दर मिळत आहे, तर काही ठिकाणी 4400 रुपयांचा देखील दर आपल्याला पाहायला मिळत आहे. हा दर शेतकऱ्यांना परवडत नाहीये. जेवढा खर्च होतो तेवढेच उत्पादन होत असल्याची स्थिती शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे वातावरण आहे. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. ढगाळ वातावरणाचा वेलवर्गीय भाजीपाल्याला तसेच आंब्याला देखील मोठ्या प्रमाणात बसत आहे फटका. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण काही ठिकाणी बनत आहे, तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण याचा फटका जे आहे ते शेतकऱ्यांच्या पिकाला बसत आहे. काही ठिकाणी भेंडी, मिरचीसह इतर देखील पिकांना याचा फटका बसत आहे. त्यातली त्यात आंब्याला देखील मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. जर आता पाहायला गेलं तर याच कारणामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये देखील नुकसान होत आहे, परंतु काही शेतकरी पावसाच्या देखील प्रतीक्षेत पाहायला मिळत आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना पावसाची देखील गरज आहे.
आता शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत आहे. फायनान्शियल अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी अपडेट आहे. सकाळच्या तेजीनंतर शेअर बाजार गडगडला, सेन्सेक्स निफ्टी घसरणीसह बंद. जर पाहायला गेलं तर एकंदरीत आता सकाळच्या तेजीनंतर अशी स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. आता रोजची रोज शेती संबंधित अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. Financial, share market, stock market, trading विषयी, अर्निंग विषयी देखील अपडेट पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता आपण इथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.